मी विश्वास भोईटे, विश्वविनायक ग्रुपचा प्रोप्रायटर. काल दोन दिवसापासून माझ्या या मी जी ही बिल्डिंग डेव्हलपमेंटला घेतलेली आहे जागा, श्री परदेशी आणि श्री बेंदाडे यांची मी जागा डेव्हलपमेंटला घेतली होती. त्या बिल्डिंगच्या त्या मालकांशी माझं जे ॲग्रीमेंट ठरलेलं होतं त्याप्रमाणे मी त्यांना सर्व ठरलेल्या ॲग्रीमेंटच्या कंडिशनसह मी त्यांना ताबा दिलेला आहे. एवढे असे असे असूनसुद्धा वेळेमध्ये ताबा दिलेला आहे. असे असूनसुद्धा बेंदाडे कुटुंबीय हे जास्त अपेक्षेच्या जास्त फायद्याच्या फायद्याच्या फायद्यामुळे फायदा मिळण्याच्या अपेक्षेमुळे श्री बाबासाहेब थोरवे नावाचे जे समाजसेवक आहेत, जे मानवाधिकार संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या खोट्या बोलाव्यामुळे त्यांना भुलून ही बेंदाडे कंपनी सर्व अशिक्षित आहे. त्यातला अनिल बेंदाडा हा तेवढा फक्त शिकलेला आहे, जो तो व्यवहार करण्यामध्ये पुढे होता. त्यांनी स्वतःच्या घरातल्या कुटुंबियांना सुद्धा अंधारात ठेवून माझ्याशी आणि बाबासाहेब थोर थोरवे यांना चुकीची माहिती देऊन त्यांनी मा त्यांनी माझ्या विरोधात कंप्लेंट केली जादा अपे फायद्याच्या अपेक्षामुळे. मी ठरलेल्या करारनाम्याप्रमाणे त्यांना ठरलेले फ्लॅट ताब्यात देऊन आज दोन ते तीन महिने झालेले आहेत. त्यामध्ये ते स्वतःसुद्धा राहत आहेत. तरीसुद्धा थोरवेंच्या सांगण्यामुळे चार फ्लॅटचे पाच फ्लॅट देतो मिळवून अशी मला त्यांना खोटं आश्वासन देऊन माझ्या विरोधात त्यांना त्यांनी उभं केलेलं आहे खोटी माहिती पुरवून आणि माझ्या विरोधात तक्रारी करा तक्रार करत आहेत. ती त्या तक्रारीच्या अनुषंगाने मी त्यांचे सर्व समस्यांचे समाधान केलेले अस असूनसुद्धा त्यांनी एक तारीख व दोन तारखेला माझ्या ऑफिसच्या दारामध्ये बेकायदेशीर उपोषण त्यांनी केलं. त्यांना कुठल्याही प्रकारची सरका परवानगी नव्हती, नाही पोलीस स्टेशनची, नाही नगरपालिकेची, नाही कलेक्टर ऑफिसची. तरीसुद्धा माझ्यावर मानसिक दबाव आणण्यासाठी, आर्थिक जास्त फायदा व्हावा म्हणून मला आणि माझी बदनामी करून मी काय त्यांना फायदा देतोय का हे करणं हा उद्देश ठेवून त्यांनी माझी माझ्या दारामध्ये कोणतीही परवानगी नसताना बेकायदेशीरपणे उपोषण केलेलं आहे.
तुमचा व्यवहार पूर्ण झाल्यानंतर तुम्ही त्यांना ताबा दिल्यानंतर ते आता ता जिथे ताबा दिलाय तिथे राहतात का?
हो, तिघेही राहतात तिथे, सगळेच राहतात तिथं. जे अजून बाहेर भाड्यानं राहत आहेत ते भाड्यानं राहत आहेत, पण मी ठरल्याप्रमाणे ताबा दिला, त्याच्यामध्ये ते सर्वजण राहत आहेत.
अच्छा. अच्छा. आता तुमचं काय म्हणणं आहे?
तेच माझे त्यांनी विनाकारण बदनामी, ते जे जास्त क्षेत्र जादा भरलं आहे त्याचे मी त्यांना पैसे मागवतोय, ते पैसे त्यांना द्यायला लागू नयेत. मुख्यतः करून अनिल बेंदाडे, त्याला जास्त क्षेत्राचा फ्लॅट ज्यावेळेला मी ॲग्रीमेंट केलं त्यावेळेला आमचा प्लॅन तयार नव्हता. ॲग्रीमेंट झाल्यानंतर प्लॅन तयार झाल्यानंतर मग त्या फ्लॅटच्या सायजेस बसतात, त्यात कमी जास्त होऊ शकतात. त्याप्रमाणे फ्लॅट साईज त्यांचे जेवढे ठरलेले आहेत दोनशे स्क्वेअर फुटाचे चार फ्लॅट द्यायचे, तेवढा तर एरिया बसलेलाच आहे. परंतु अनिल बेंदाडे आणि दोन दोघा जणांचे, त्याच्या भावाच्या दोघा जणांचा एरिया जास्त आहे, त्यांना ठरलेल्या क्षेत्रापेक्षा जास्त भरलेला आहे, त्यामुळे मी त्यांना पैसे मागितले होते. तर ते पैसे द्यायला लागू नयेत म्हणून माझ्यावर प्रेशर आणण्यासाठी ते बाबासाहेब थोरवेंच्याकडे गेले. त्या ज्योती बेंदाडे म्हणून आहेत त्यासुद्धा, आणि त्यांच्याकडे गेले. थोरवेंना त्यांनी चुकीची माहिती देऊन स्वतःला पैसे द्यायला लागू नयेत म्हणून त्यांनी बाबासाहेब थोरवेंच्या थ्रू माझ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मला बेकायदेशीर नोटीसही थोरवेंनी पाठवलेली आहे, समजपत्र, जे की कुठल्याही कायद्याला धरून अभिप्रेत नाही आहे. मला बेकायदेशीरपणे माझ्यावर दबाव आणण्याचा पडून आणि मला थोरवेंनी ब ते पैसे देऊन मिटवायसुद्धा लागेल असं सुद्धा फोन माझ्याशी बोललेत येऊन. तर हे माझ्यावर दबाव आणि बदनामी करण्यासाठी माझा हा प्रयत्न केला आहे. दोन दिवस हे जे माझ्या दारामध्ये बिल्डिंगच्या बसलेत, मला ऑफिसचा दरवाजासुद्धा उघडता आलेला नाही. माझ्या धंद्याचंही नुकसान झाले. माझी समाजात असणारी त्यांनी प्रसिद्धीसुद्धा माझी ती बदनाम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे आणि खोटे आरोप माझ्यावर ठेवलेले आहेत. त्या कुठल्याही आरोपामध्ये तथ्य नाही आहे. आणि मी माझे सर्व त्यांच्याशी ठरलेले व्यवहार कायदेशीर पुराव्यासहित कायदेशीर पुराव्यासहित मी पोलीस स्टेशनला हे केलेले आहेत. त्यानुसार त्यांच्यावर कारवाईही चालू आहे. पण आता माझी जी यांनी बदनामी केलेली आहे त्या बाबतीत मी त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा सर्वांच्यावर करणार आहे. बाबासाहेब थोरवे जे करून जेणेकरून समाजाला त्यांनी न्याय मिळवून द्यायचा आहे, तर त्याचा हे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा चांगल्या उद्देशाचा हे गैरफायदा घेऊन आम्हाला असं समाजाला बदनाम करण्याचा आणि आमच्यासारख्या बिल्डर लोकांच्यावर ते दबाव आणून स्वतः प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतायत. त्याबद्दल मी त्याच्यावर आबरू नुकसानीचा दावा करणार आहे.
आता दोन दिवस तुमचे सर्व मीडियाला बातमी लागलेली आणि दोन दिवस त्यांचं आंदोलन होतं. तुम्ही साताऱ्याच्या जनतेला काय सांगणं मा तुमचं?
ह्या अशा ज्या काही संघटना ज्या आहेत की ज्या आपल्या आमच्यासारख्या चांगल्या किंवा बिल्डर लोकांना चुकीच्या माहितीच्या आधारे लोकांना चुकीचे स चुकीची माहिती पुरवून आमच्यासारख्या लोकांना त्रास देण्याचा, बदनामी करण्याचा जे प्रयत्न करत असतात, तर लोकांनी अशा ज्या बाबासाहेबांचं नाव घेऊन ज्यांनी देशासाठी आपले सर्व चांगलं गरीब लोकांसाठी तो न्याय प्र प्रणाली बनवलेली आहे, त्याचा गैरफायदा घेऊन चांगल्या लोकांना त्यांनी फसवण्याचा किंवा त्यांना मानसिक त्रास देण्याचा जो उद्योग उभ उजाडला आहे, तर त्या अशा फसव्या लोकांच्या कुठल्याही आश्वास याला बळी पडू नये व आमच्यासारख्या जे आम्ही कुठल्याही प्रकारचे कोणालाही फसवाफसवीचा आम्ही व्यवहार करत नाही, तरीसुद्धा त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करून आमच्याकडून काय फायदा होतोय का ह्या प्रयत्नामध्ये असे लोक प्रयत्न करत असतात, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नये ही माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे.
तुमचं बिल्डर असोसिएशन असेल तर तिथे काय कंप्लेंट केली आहे का?
त्यांनी नाही, कुठेच केलेलं नाही. आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा असे एवढी माहितीच नव्हती की आम्हाला न सांगताच हे इथं उपोषणाला बसले.
तुम्ही केली आहे का? हां.
आम्हाला कुठल्या प्रकारची लेखी, कुठल्याही ऑफिसची नोटीस नाही आहे, काही माहिती नाही.
तुम्हाला म्हणजे काही माहीतच नव्हतं.
अचानकच हे इथं बसलेले आहेत. ते बी आम्हाला आल्यानंतर कळाले की इथं बसलेत म्हणून. त्यामुळं आणि आणि मग मला ऑफिससुद्धा उघडता येत नव्हतं, त्यामुळं मलाही त्यातली काही माहिती नव्हती. त्यांनी असंच एकदम न्यूजला आणि यांना त्यांनी बाईट दिली.